हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? त्यांना तर मी आज एक प्रोडक्ट आण घेऊन आले जे किचनसाठी खरंच खूप उपयोगी आहे. Two fifty to two sixty rupees किंवा थ्री हंड्रेड अंडर थ्री हंड्रेडमध्ये आपल्याला हे भेटेल आणि खरंच हे किचनसाठी चांगला उपयोगी आहे. आपण पूर्ण मिक्सर वगैरे घेण्याला ज्युसर असं घेत असतो, त्याच्यापेक्षा हे असं एखादं भांडं घेतलं तरी आपलं पूर्ण काम होतं. हे ट्रान्सपरंट जार आहे बघा. जो जार असं चार यांचा जर पातीचा त्याचा हे असेल मिक्सर, तर त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. हा मिक्सरचं भांडं आहे ते, याच्यामध्ये आपण चटणी वगैरे किंवा कोणतंही पीठ वगैरे, कसंही वाटण वगैरे, नंतर कोणत्याही सुके मसाले वगैरे याच्यामध्ये बनवू शकतो. तर बघा, हे ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला समजतं पण पटकन. आणि याच्यासाठी आपण कसं डायरेक्ट दुसरा मिक्सर वगैरे घ्यायला लागतो, तर असं न घेता तुम्ही हा याच्यामध्ये हे जार घेऊन तुम्ही आपल्याच मिक्सरला लावून याच्यामध्ये उपयोग करू शकता. तुम्ही याच्यापासून कोल्ड कॉफी वगैरे कोणत्याही हे बनवू शकता. तर इथे मी बघा रवा बारीक करून घेणार आहे. हे बघा, बारीक मिक्सरला फक्त याला चार पाती असलेल्या मिक्सरवर यूज करू शकता. हे बघा, वरच्या झाकणावर तुम्ही दिसत असेल त्याला चार हे तर मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये बारीक झालेला आहे रवा आपला. आणि याच्यामध्ये तुम्ही कॉफी, ज्युसेस वगैरे असं मुलांना सकाळी सकाळी पटकन देऊ शकता. तसंच कोणत्या हे बघा आपलं you use आहे. आणि तसंच हे याला झाकण पण आहे, त्याला तुम्ही असंच झाकण लावून फ्रीजमध्ये वाटण वगैरे किंवा चटणी वगैरे अशी ठेवू पण शकता. आणि हे खरंच यूज आहे. जर नक्की आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.